nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा लोकसभेसाठी नामनिर्देशन पत्र भरण्याची वेळ येऊन ठेपली आहे. मात्र अद्याप कोणत्याही पक्षाने अधिकृतपणे उमेदवाराची घोषणा केलेली नाही. परंतु महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांची उमेदवारी गृहीत धरून कार्यकर्ता संवाद मेळाव्याच्या माध्यमातून एक प्रकारे प्रचाराला सुरुवात झाली आहे. मेळाव्यात महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. मात्र निवडणुकीनंतर खासदार महोदयांचे दर्शन दुर्लभ होऊन ते भेटतच नाहीत, हा कार्यकर्त्यांचा नाराजीचा सूर आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर आणि आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी व्यक्त केला. खामगाव येथील श्रीहरी लॉन येथे 23 मार्च रोजी महायुती कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार प्रतापराव जाधव, आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार डॉक्टर संजय कुटे, सागर फुंडकर यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थित महायुतीच्या नेत्यांनी महायुतीच्या उमेदवाराची अधिकृत घोषणा झाली नसली तरी खासदार प्रतापराव जाधव हेच उमेदवार असल्याचे सुतोवाच करीत धनुष्यबाण हेच कमळ असल्याचे समजून त्या दृष्टीने कामाला लागण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना केले. मात्र खासदार प्रतापराव जाधव यांच्याविषयी असलेला कार्यकर्त्यांचा नाराजीचा सूर उपस्थित करण्यावाचून राहिले नाही. आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर म्हणाले की खासदार यांनी किमान महिना दोन महिन्यातून संपूर्ण एक दिवस खामगावला देऊन कार्यकर्त्यांच्या भेटी घ्याव्या असे सांगितले. तर आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी सुद्धा लोकप्रतिनिधीपासूनच कार्यकर्त्यांच्या कामाबाबत काही अपेक्षा असणे साहजिक आहे, त्यामुळे त्यांच्या भेटी घेणे आवश्यक असल्याचे खासदारांच्या निदर्शनास आणून दिले. एकंदरीत खासदारांच्या दुर्लभ दर्शनाबाबत कार्यकर्त्यांमध्ये उमटत असलेला नाराजीचा सूर व्यक्त करून कार्यकर्त्यांच्या भावनांना वाट मोकळी करून दिली.
तुम्ही सगळेजण ज्या दिवशी कामाला लागतात तेव्हाच हे सगळं शक्य होत असते. शेवटी तुमचीच ताकद ही महत्वाची असते आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे आणि सोबत खासदार साहेबांनी एक विनंती करणार आहे. खासदार साहेब हे बरेचदा तुम्हाला सांगत नाही, हे जेवढे आहेत हे बरेचदा सांगत नाही, यांची तुम्हाला भेटायची फार इच्छा असते, पण भेटीगाठी कमी होतात म्हणून ते कधी कधी नाराज राहतात. तर आमची अशी विनंती आहे की महिना दोन महिन्यातून एक दिवस आम्हाला द्यायचा आणि पूर्ण दिवस खामगावात राहायचा, असंच आहे ना? भेटी गाठी कमी होतात म्हणून त्यांचं नाराजी असते. तुम्ही एक महिन्यातून एक दिवस, दोन महिन्यातून एक दिवस आमच्या खामगावसाठी पूर्ण दिवस, ज्याच्यात सगळ्यांच्या भेटी तुमच्या होतील, या भेटी गाठी झाल्या की आमचं काहीच आमचं राहत नाही, एवढीच आपल्याला मी विनंती करतो.
आकाशने खंत बोलून दाखवली. ही सर्व स्वाभाविकपणे कदाचित कमी जास्त प्रमाणात आमदारांबद्दलही ती खंत असते.
की बाबा खासदार साहेब आम्हाला भेटले पाहिजे, बाकी अपेक्षा काही नसते कार्यकर्त्यांची. आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची तर भाऊ मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, दुसरी काहीच अपेक्षा नाही. फक्त खासदार साहेब आले, 2 मिनिट सगळ्या मतदारसंघात सगळ्या कार्यकर्त्यांच्या मतदार एका ठिकाणी भेटले गेले तरी बस आहे. याच्यावर तर कोणाची अपेक्षा नाही.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.